नमस्कार, कसे आहात तुम्ही? आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असणार की माझी पूर्ण सफाई आहे ती झालेली आहे. तर सुरुवात तर आपण दिवाळीची सफाईपासूनच करतो, त्यानंतर मग काही थोडीफार खरेदी, त्यानंतर फराळ, तर असं. तर माझी सफाई झाली आहे आणि आज मी करते लाडू रव्याचे आणि चकली, बस हे दोनच करणार आहे. फराळाचं मला खूप जास्त काही येत नाही. दरवर्षी मी चकली करते, कारण चकली सगळ्यांनाच आवडते आणि गोड काहीतरी करावं म्हणून म्हटलं रव्याचे लाडू करूया, पटकन पण होतात आणि खूप जास्त वेळ नाही लागत. बेसनाच्या लाडूला खूप वेळ लागतो आणि त्याचं जे आहे ते सारण जर बिघडलं तर मग ते लाडूसुद्धा बिघडतात. त्यामुळे मी म्हटलं रव्याचेच बनवते. तर थोडेच बनवते, माझ्या इथे बनवून झालेत रव्याचे लाडू. तर मी बिना पाकाचेच बनवलेत आणि खूप छान झालेत. मी मिक्सरला थोडेसे बारीक करून घेतले होते, कारण रवा थोडासा जाड होता. हे मी दुपारी करायला घेतलं आणि चकली मात्र मी रात्री केली. हे दुपारीच पार्सल आलं होतं. मी बेसिंगखाली जे आहे ते ऑर्गनायझर मागवलेला, तर तेच आता मी ठेवून देते. आलं आहे तर तो पसारा नको म्हणून. आणि हे दोन जे आहे ते शेल्फमध्ये आहे आणि खूप सुंदर क्वालिटी आहे.
इथं बघून लावा. ते स्टेप दिले आहेत. अरे उलट पकडलाय.
हे बघ.
लागलं ना, हळू कर. धर लाव.
मी लावतो.
हां, तूच लाव. आणि हे आणि हे कसं असं तिकडून ओढ, एक मिनिट. काढ, इकडून दाखव. आपण असं बाहेर काढून सामान ठेवू शकतो. छान आहे का रे?
किचनच्या बेसिंगच्या खाली मी ऑर्गनायझर ठेवले होते, म्हणजे बॉक्स, त्यात मी एक्स्ट्रा काही असेल ना तर ते सामान ठेवायची. आणि मला बऱ्याच दिवसापासून हे मागवायचं होतं. ह्याचे रिव्ह्यूजसुद्धा चांगले होते आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. म्हटलं सिंकखाली व्यवस्थित बसेल की नाही म्हणून, पण व्यवस्थित ते बसलं. तर इथे चिकू मला मदत करत होता. इथे मी खाली पेपर टाकते, कारण हे लिक्विड वस्तू आहेत, काही ना काही चिकट जे आहे ते सांडतं. आता सध्या माझ्याकडे मॅट नाही आहे म्हणून मी पेपर टाकते. तर हे दोन असे शेल्फमध्ये आणि साईडला एक छोटंसं जे आहे ते ऑर्गनायझर आहे, ज्यामध्ये आपण साबण असतील किंवा काही घासण्या वगैरे असतील भांडी घासायच्या तर त्या ठेवू शकतो. तर इथे चिकूने मला थोडीफार मदत केली, तो सिंक घालून सगळं सामान जे आहे ते मला आणून देत होता. तर ह्याच्यात हे एवढं सगळं सामान व्यवस्थित बसलं आहे आणि ह्याची क्वालिटी पण छान आहे. हे आपण बाथरूमच्या बेसिंगखालीसुद्धा यूज करू शकतो. तर व्यवस्थित सामान असं ऑर्गनाईज राहतं. आपण असंच सिंकखाली ना खूप पसारा ठेवलं ना तर मग कॉक्रोच होतात, पाली होतात. तर त्यासाठी मी असे बॉक्समध्ये ठेवायची. तर म्हटलं आता हा शेल्फ आहे तर व्यवस्थित जर बसला तर मी अजून एक मागवेल, जर तिथे मला जागा जर असेल एक्स्ट्रा तर. तर बघू आता. इथे भरपूर सामान जे आहे ते असं हे बघा व्यवस्थित असं बसलेलं आहे. आणि हे ड्रॉवरसारखं आपण बाहेर जे आहे तो शेल्फ काढू शकतो, सगळ्यात खालचा जो आहे तो. म्हणजे आपल्याला जास्त असं काही सामान घ्यायचं असेल ना तर अलीकडे जरी खेचलं तर व्यवस्थित निघतं ते. आणि हे बघा इथे मी पितांबरी असेल, काही पावडर वगैरे असेल देवांच्या मूर्त्या घासण्यासाठी, परत काही घासणी असतील तर त्या मी इथे ठेवलेल्या आहे. आणि हे खूप सुंदर दिसतंय, व्यवस्थित ऑर्गनाईज झालं आहे. याच्यामध्ये कलरसुद्धा होते, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर याची लिंक देते मी, तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा इथे एक्स्ट्रा थोडीशी जागासुद्धा आहे एवढं सामान ठेवूनसुद्धा. तर माझ्याकडे जेवढं सामान होतं ते व्यवस्थित ह्याच्यात बसलेलं आहे, काहीच राहिलेलं नाही. आणि आता मी तुम्हाला हे सिंक खाली ठेवून दाखवते. हे बघा किती छान आणि व्यवस्थित बसलं आहे. तर सिंकच्या खाली ना मी एक मॅट टाकलं होतं, तर ते मी धुवून टाकले. तर ते सुकल्यावरती मी खाली एक मॅट टाकेल आणि त्यावरती मग हे ऑर्गनायझर ठेवेल. म्हणजे मॅट टाकले ना तर खूप जास्त घाण होत नाही. आपण रोज झाडतो ना तेव्हा झाडून घ्यायचं.
मी जेव्हाही चकली बनवते ना तेव्हा डाळवा आणि तांदळाच्या पिठाचीच बनवते. त्याची टेस्टसुद्धा चांगली लागते आणि थोडंसं जे आहे ते सोपं काम आहे हे, त्यामुळे मी त्याच पद्धतीने बनवते. तर एक वाटी मी डाळवा घेतला आहे आणि 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, जे मी रेडीमेडच आणलं होतं. आणि डाळवा जो आहे तो मी भाजून वगैरे काही घेतलं नाही, जसा होता तसाच मी मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे आणि तो चाळून घेतलेला आहे. आणि एका साईडला मी आता पाणी गरम करून घेते आणि त्याच वाटीच्या साईजने मी जे आहे ते तेल घेतले, ते मी गरम करायला ठेवलं आहे. आणि याच्यात थोडेफार काही मसाले म्हणजे हळद, लाल तिखट, ओवा, परत सफेद तीळ हे सगळं व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
Okay, so that is
वरतून तेल टाकते जे कडकडीत गरम केलं होतं आणि ते व्यवस्थित जे आहे ते चम्मचने मिक्स करून घेते, कारण गरम आहे त्यामुळे थोडंसं थंड झाल्यावरती मी हाताने व्यवस्थित मिक्स केलं आणि ह्याच्यात मी गरम पाणी टाकते. पाणी जसं लागेल तसं थोडं थोडं टाकते. तर मी दरवर्षी याच पद्धतीने करते आणि सोपं आहे, पटकन होतात. तर रात्रीचं आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि सगळं किचन जे आहे ते पूर्ण क्लीन झालं आहे, त्यामुळे मी म्हटलं रात्रीच चकली करायला घेऊया. दुपारी मी लाडू बनवले होते, तर म्हटलं रात्री करूया. आणि उद्या सकाळी जे आहे ते चिकूची स्कूल नाही आहे, त्याच्या स्कूलमध्ये जे आहे ते पॅरेंट्स डे आहे, म्हणजे प्रोग्राम आहे, त्यामुळे त्याची दुपारची शाळा आहे, दुपारी जायचं आहे, त्यामुळे मग सकाळी उठायची तेवढी घाई नाही आहे, तर वेळ आहे, तर म्हटलं रात्रीच बनवूया. आणि संदीप पण होता घरी, मग थोडीफार त्याची मदत, तर त्यानेही मला थोडीफार जे आहे ते हे कणिक आहे ते मळून देत होता. मी सगळं जे आहे ते कणिक मळून ठेवलं होतं आणि जसं लागेल तसं थोडं थोडं कणिक घेऊन मळून घेत होती आणि त्याच्या चकल्या करत होती. तर साचा जे आहे ते मी इथेच ठेवते.
पूजा रूममध्ये. तर तो साचा काढण्यासाठी मला एवढा पसारा काढावा लागला. तर सामान सगळं जे आहे ते खालीवर झालं आहे. तर ठीक आहे, आता लागणारच आहे हे सगळं, पूजेला साहित्य काढायचंच होतं मला. तर साचा मी काढून घेतला चकलीचा. माझ्याकडे पितळी साचा आहे, याने खूप हात दुखतो. मला मागच्या वर्षी ताईने एका कमेंट केली होती की कोणत्या तरी दुसऱ्या कंपनीचा साचा आहे, त्याने खूप छान चकल्या होतात. तर माझ्याकडे हा साचा आहे म्हणून मी घेत नाही, कारण आता आपण काही नेहमी करत नाही, कधीतरी चकली करतो त्यासाठी.
थांब.
एका साईडला मी तेल गरम करायला ठेवते आणि लगेच जे आहे ते चकल्या करायला घेते. म्हणजे दोन दोन चकल्या जे आहेत ते मला व्यवस्थित या कढईत तळता येईल. तर म्हटलं आता मी बऱ्याच वेळची उभी आहे, तर इथे बसून मी व्यवस्थित चकल्या करेल आणि तळायच्या असेल तेव्हा मग उठून मी परत किचनमध्ये येईल. पण सारखं जे आहे ते मला उठावं लागत होतं. त्यासाठी मी काय केलं, कॅमेरा बंद केला आणि म्हटलं पहिले मी चकल्या करून घेते, थोड्याफार काय आहेत ते मग तुम्हाला शेवटी मी दाखवेल, कारण त्याच्यात बराच वेळ जात होता आणि मी रात्री करायला घेतलं होतं, त्यामुळे वेळसुद्धा होत होता. तर इथे मला संदीप थोडं थोडं पीठ जे आहे ते कणिक व्यवस्थित असं मळून देत होता, त्यामुळे जे आहे चकल्या पटकन झाल्या. कारण व्यवस्थित जर आपण मळून घेतलं ना तरच त्या चकल्या तुटत नाही. तर इथे मी साच्याला थोडंसं तेल लावून घेते आणि प्लेटलासुद्धा तेल लावून घेते. तर या प्लेटवर मी करायला घेतल्या होत्या, पण नंतर मी छोटी प्लेट घेतली जेणेकरून सगळ्या चकल्या आहेत त्या एकसारख्या होतील. मला हे परफेक्ट जमत नाही, तरीसुद्धा मला हे करायला खूप छान वाटतं, मला आवडतं हे करायला. आणि कितीही आपण बाहेरून फराळ आणला ना तरी जेव्हा आपण घरी बनवतो त्याची चवच वेगळी असते. आणि आम्ही दरवर्षी जे आहे ते बाहेरूनच करंजी, शंकरपाळे म्हणा किंवा बेसनाचे लाडू हे आम्ही बाहेरूनच आणतो. इथे एक शॉप आहे गोखले म्हणून, त्यांच्याकडून आणतो. तर खूप चांगला फराळ तिथे मिळतो. पण चकली मात्र मी घरी बनवते, कारण चकली खूप छान लागतात या तांदळाच्या पिठाच्या. तर तुम्ही ट्राय करून बघा. माझ्या चकल्या ज्या आहेत ते काही छोट्या, काही मोठ्या, काही तुटतसुद्धा होत्या. त्यामुळे मी जशा मला जमतात तशा मी करून घेतल्या.
या साच्याने जर आपण चकली केली ना तर खूप जोर देऊन जे आहे ते करावं लागतं, हातसुद्धा दुखतो. तर हे दोन्ही जे कोणते आहेत ते मी चिटकून घेते जेणेकरून ते तेलात सुटणार नाही. तर अशा मी पटापट आता चकल्या करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते कशा झाल्यात. चकल्या माझ्या करून झाल्यात आणि थंड झाल्यानंतर हा फ्रीजमधला एक डब्बा आहे त्याच्यातच मी काढून ठेवते, व्यवस्थित ठेवता येतं. माझ्याकडे काचेचे जार आहेत पण ते मला धुवायचे आहेत, त्याच्यात थोडंफार काही सामान आहे तर ते काढून मी त्याच्यात उद्या वगैरे ठेवेल, पण सध्या मात्र मी याच्यात ठेवते. तर चकल्या आकाराला नाही पण चवीला खूप छान झाल्या होत्या. आम्ही टेस्टसुद्धा करून बघितली, मी देवाजवळ पण ठेवलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.